CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल रायगाव येथील शिक्षक श्री बळीराम किसनराव दराडे यांचा सेवापूर्ती निरोप समारंभाचे आयोजन. रायगाव सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल रायगाव येथील शिक्षक श्री बळीराम किसनराव दराडे यांनी भरपूर वर्षापासून रायगाव येथील शाळेत शिक्षक म्हणून कार्य केलं. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे सर्व विद्यार्थ्यांचे दराडे सर यांची जवळीक होती व सर्व विद्यार्थ्यांचे एक लाडके शिक्षक म्हणून त्यांची ओळख होती. विद्यार्थी आणि शिक्षकांचे नाते कसे असते हे त्यांच्या स्वभावावरून व कर्तव्यावरून कळून येते. दराडे सर यांनी त्यांच्या कार्यामुळे भरपूर विद्यार्थी हे मोठ्या पदावर कार्यरत आहेत. दराडे सर यांचे हे कार्य अनमोल असून त्यांचे मार्गदर्शन हे विद्यार्थ्यांनी अवलोकन करून आपल्या जीवनाचे सार्थक केले आहे. सर हे नेहमी आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन करत असत. त्यांच्या सेवापूर्ती निरोप समारंभाला जवळपासच्या सर्व खेड्यातील प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती व सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलचे अध्यक्ष श्री भास्करराव सांगळे साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली होती व शाळेचे मुख्याध्यापक श्री भगवानराव नागरे सर यांनी दराडे सर यांचा सत्कार केला. यावेळी Sanap sir, Nagare sir, Karad sir, Tejas Singh Daroga, Bhaskarrao Munde, Uddhav Nagare, Jagannath Dole sir, Ganeshrao Nagare sir व असंख्य महिला भगिनी व विद्यार्थी हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी गजानन नागरे, रायगाव प्रतिनिधी.
सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने एकत्रित झालो. आपल्या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या उपस्थितीच्या निमित्तानं मनापासून स्वागत करतो आणि आभारी मानतो. मी कार्यक्रम पाहत असताना तो कार्यक्रमाचा आनंदाचा आस्वाद घेताना सर्वांना बघितलं आणि तो ओसरत जाताना सुद्धा बघितलं. त्यामुळे आपल्या सर्वांच्या हालचालीकडे माझं सातत्यानं लक्ष होतं. प्रत्येकजण जसजसा वेळ पुढे सरकत होता तसा हाताकडे पाहत होते आणि त्याचा अर्थ माझं त्यांच्याकडे लक्ष असल्यामुळं मला कळलं की ती घड्याळ का पाहत. ज्यांनी नाही पाहिलं त्यांच्यातर्फे मी तुम्हाला तुमची माफी मागतो. पण या प्रक्रियेमध्ये बराचसा वेळ निघून गेला. आता 1:30 वाजलाय. बऱ्याच लोकांनी भाषण दिलं, त्यांचं मनोगत व्यक्त केलं. हॅलो,
लाईट गेली, लाईट गेली.
तो वेगळा आहे का?
आले आले.
हॅलो, आला आला.
आले आले.
ज्यांनी ज्यांनी भाषण दिलं, ज्यांनी ज्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, आपण सर्वांनी ऐकलं. दुःख माझं एकच आहे की माझ्यासाठी ठेवलं काहीच नाही. सर्व विषय, सर्व प्रसंग, ज्यांचा सत्कार आहे त्यांचे ते सद्गुण, ह्या सर्वांचं वर्णन आपण ऐकलं आणि नव्यानं पुन्हा तेच सांगायचं. हॅलो, मला बोलू नका म्हणजे. हॅलो, काय वेगळा आहे करणार आहे मग? हॅलो,
डायरेक्ट बोलतो मग येते तो. हॅलो, कुठे आलो तू? हा, काय बोलायचं ठेवलं नाही आणि बोलायचं ठेवलं नाही मग बोलायचं कशाला, असा प्रश्न येतो. पण मी दोनच गोष्टींचा उल्लेख करेल. नागरे सरांनी असो की बोलणाऱ्यापैकी कोणी व्यक्ती असो, ज्यांनी दराडे सरांच्या सद्गुणाचं वर्णन केलं आणि ते करत असताना एक चांगला गुण त्यांच्यातला सांगितला की मोठ्या मानाचा माणूस, कर्तव्यप्रिय माणूस, मुलांवर प्रेम करणारा माणूस, शिक्षणावर प्रेम करणारा माणूस. मला वाटतं या संस्कार मूर्ती जो काही सोहळा झाला सेवापूर्तीचा, त्या प्रसंगी दराडे सर आपल्यातून सेवेच्या बाबतीमध्ये दूर जरी झाले तरी त्यांचा सर्वांकडे लक्ष राहील आणि सहकार्य राहील. परंतु त्यांच्यातला हा गुण उरलेल्या शिक्षकांनी जे कार्यरत आहेत त्यांनी जरूर घ्यावा. ज्याचे जो पैसे नाहीत जरूर द्यावे, पास नाही पैसे द्यावे लागतात, कमी पडतात. शेवटी ग्रामीण भागामध्ये आर्थिक परिस्थिती नडलेला माणूस असल्यामुळं मुलांना शिकवणं कठीण आहे. मग अशा वेळेस मदतीचा हात देणाऱ्यापैकी जर बळीराम दराडे असू शकतो तर आपण का नाही? का नुसतं सत्कारापुरतं आहे? आपल्या भावना फक्त सत्कारापुरतं मर्यादित ठेवू नका, तसंच पुढे व्हा आणि दोन हात त्यांच्या मदतीकरता त्यांना द्या, त्यांच्या लक्ष शिक्षणाकडे लक्ष द्या. मला असे अपेक्षा आहे आपल्याकडून, कारण त्या बाबतीमध्ये गरज आहे. आज ग्रामीण भागातला विद्यार्थी मजबूत होणं आणि त्यांना आर्थिक मदत मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. यावेळेस कोणता प्रसंग असा आला तर बळीरामजी दराडे यांचं अनुकरण सर्व उर्वरित कर्मचारी करतील अशी मला अपेक्षा आहे. आपला जास्त वेळ घेत नाही. शाळेमध्ये ही शाळा तुमची आहे, त्र्यंबकराव नागरे साहेब असताना एकच प्रश्न अण्णासाहेबांनी त्यांना विचारला की तुला काय पाहिजे? त्यांनी सांगितलं मला फक्त शाळा पाहिजे. अण्णासाहेबांनी शाळा ही दिली, म्हणजे या शाळेचे जनक जर कोणी असेल तर रावसाहेब नागरे. देणारे जरी अण्णासाहेब असतील तर नागरे, नागरे त्र्यंबकरावजी ज्यांना आपण रावसाहेब म्हणायचो, यांची आठवण ठेवा. ही शाळा आहे त्यांची आहे, पाहणारे आम्ही आहेत, पण शाळा जिथे त्र्यंबकरावची आहे म्हणजे तुमची आहे, ही मुलं तुमची आहेत. शाळेकडे तुमचं लक्ष असायला पाहिजे. आणि सातत्याने या गोष्टी करता मी प्रत्येक पालकांना आग्रह करत राहिलो की तुमची मुलं आहे, तुमच्या शाळेत टाका. तुमच्या शाळेत तुमचे मुलं जर टाकले तर तुमचं लक्ष राहील, शिक्षकांना तुम्हाला वेळोवेळी त्यांच्या सूचना देता येतील आणि जवळच्या जवळ आर्थिक भुर्दंड न सोसता तुमच्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारचे शिक्षक असताना, शिक्षण चांगलं असताना परगावी तुम्ही दुसऱ्याच्या शाळेमध्ये पाठवण्याचं काही कारण नाही. आणि फॅड जे लोन जे पसरलं त्याच्यामध्ये मुलाचं नुकसान होऊन राहिलं. साधी गोष्ट आहे, कुठल्याही बाहेरगावच्या कोणत्याही शाळेमध्ये तुम्ही मुलं जे पाठवून राहिले त्यामुळे होणारा आर्थिक भुर्दंड किती मोठा आहे याचं तुम्हाला कल्पना नसेल. त्याचबरोबर त्या शाळेमध्ये शिकणारे कोणते कोणते मुलं पुढे गेले आणि त्यांच्या तुलनेमध्ये तुमच्या शाळांमध्ये शिकलेले मुलं कुठे आहेत, कोणत्या नोकरीवर आहेत, याचा थोडासा सारा सारा विचार करा. हात जोडून विनंती आहे की तुमचे मुलं हे आमची मुलं आहेत, आम्हाला त्यांना घडवायचं आहे, आमची इच्छा आहे. फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, तो आशीर्वाद तुमचा राहू द्या. आणि सर्व मुलं या परिसरातली, बर्डा असो, नंतर पिंपरी असो, नंतर बाकीचे जे 4-5 गाव आपले सावरगाव मुंडे असो, नांद्रा मुंडे असो, नांद्रा मुंडे असो, सावरगाव मुंडे असो, अजून डोंगरगाव आहे, उटी आहे, या सालेगाव आहे, हे सर्व मुलं जर तुम्ही तुमच्या शाळेमध्ये दिलं तर त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करणं, त्यांचं भवितव्य घडवणं, याच्याकडे मी ज्या पद्धतीनं भवितव्याकडे मी मुलांच्या लक्ष देत आलो त्यापेक्षाही जास्त लक्ष देण्याची माझी याही वयामध्ये तयारी आहे. मी अजूनही 10 वर्ष तुमच्या बरोबरच आहे, काय काळजी नको. इतकं तितकं तर या 80 वर्षामध्ये दुखतच असतं. उलट तो दागिना झाला वृद्धापकाळामध्ये, काही दुखणं म्हणजे हा दागिना आहे. आणि तुमच्या सर्वांच्या आजची उपस्थिती पाहिल्यानंतर मी अक्षरशः भारावून गेलो. आपल्या सर्वांचं काम आहे.
हे शाळा टिकवणं, भरभराटीला नेणं, याचं नाव मोठं करणं ही तुमची सुद्धा गरज आहे. तुमच्याशिवाय मी एकटा नाही करू शकत, तुमचा आशीर्वाद मला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे, एवढी विनंती करून थांबतो आणि पुन्हा बळीरामजी दराडे यांना भावी आयुष्याकरता त्यांच्या मिसेसला आशीर्वाद देतो, खूप शुभेच्छा देतो. त्यांचं स्वप्न पूर्ण एवढं प्रार्थना मी परमेश्वराजवळ करतो, खटकेश्वर बाबाजवळ आणि भगवान बाबाजवळ करतो आणि थांबतो. धन्यवाद.